शरद पवार ही म्हातारा माणूस आहे म्हणजे बुडका समजा, आणि तरुण आहे ती अजित दादा आहे. असं बुडक्याचं काम आहे आमचं. पाणी नाही बा, असं जगात चालतं. पण आता तुम्हाला सांगतो, म्हाताऱ्याने आम्हाला चांगलं बसवलंय माणसात, जुन्या माणसाने. तो नसता तर कोण विचारतं ह्या मेडदला?
म्हाताऱ्याशिवाय कोण नाही आतापर्यंत.
किती जरी केलं तर शेवट अजितदादा आमचा म्हणजे एकच माणूस अजितदादा, त्यांना आमचं जाणून घ्या थोडक्यात.
आमच्या गावाचा बऱ्यापैकी विकास दादांच्या मार्फत झालेला बी आहे आणि इथून पुढे होणार हे आम्हाला आशा बी आहे.
बारामती सोडलं की बारामतीपासून अवघ्या 1-2 किलोमीटरवरती पहिलं गाव लागतं ते मेडद, जे बारामती आणि मोरगावच्या मध्ये लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे गाव तसं पाहिलं तर बारामती शहराला जवळ असलं तरी या गावामध्ये पाण्याची टंचाई नेहमीच भासते. आणखी एक गोष्ट, हे गाव ऐतिहासिकदृष्ट्या सुद्धा गावाचं एक महत्त्व आहे. मी आहे मेडदच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि आज निवडणूक आयोग आचारसंहिता जाहीर करतोय आणि त्या पार्श्वभूमीवर मी गावात दुपारच्या वेळी आलेलो आहे की ज्या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत आणि काही तरुण कार्यकर्ते देखील आहेत, तरुण लोक पण आहेत. बाबा, काय परिस्थिती गावातली पाण्याची?
पाणी जेरचं हे जार विकत घ्यायचं.
नदी शेजारी आहे.
नदी शेजारी जार आहे.
नदी शेजारी आहे.
खराट पाणी लागतं, पण आपलं जार घेतं.
बर, जनावर किती आहेत, गुरं किती आहेत?
12-13 गाय आहेत.
काय धंदा परवडतोय?
नाही परवडत, पण करायचं ना, काय करतात शेतकऱ्याला? शेतकऱ्याला काय करायचं, केल्याशिवाय मार्ग नाही ना.
आता दर किती?
तर काय 26-27, 26-27 देतात.
35 होता, 26-27 वर आला.
हा.
मग त्याच्यामुळे काय उत्पादन खर्चात वाढ झाली का?
काय उत्पन्न आहे तेवढा खर्च रोजचा आहे तेवढा आहेच, वैरण काडी कवा.
सरकारने 5 रुपये अनुदान जाहीर केले.
ते अजून मिळले नाही अजून. दुसरं काय मिळलेच नाही ना अजून.
माझ्याबरोबर मेडंगी जोशी समाजातले पण बाबा आहेत. महाराष्ट्रभर बऱ्यापैकी त्यांचे कुटुंब फिरतात बऱ्यापैकी. काय परिस्थिती सध्या?
हे काय सांगितले मग तुम्हाला परिस्थिती म्हणजे खायला आता अन्न नाही, खायला अन्न नाही आणि पाणी प्यावं तर खरंच लागतं नदीचं, म्हणून हे जहरचं पाणी घेतो आम्ही विकत. 10-12 शेरडा हे जनावर, दुसरं काही नाही. कामाधंद्याला कुणी नाही. आलं म्हणाला तर घरी थांबायचं, नाही तर चाललं 4 दिवस फिरायला. ते आणायचं, 10-5 रुपये जमा झाले तर आहे. मग म्हातारीच्या दवा डॉक्टरचा प्रयत्न करायचं तर महिन्याला 2000-3000 रुपये जाते, तरी म्हातारीचं दुखणं हटत नाही.
खरं तर ही परिस्थिती सामाजिक आहे. मला एक सांगा, सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे देशाचं लक्ष आहे.
काय परिस्थिती वाटते?
हाय वाटतंय आता बघा, आता कुटुंबातलं वाटतंय कुणाला बी, आता काय आहे वाटतंय माणसाला, पण आता हाय ही चाललेलंच आहे, अजून तर काय हे पुढील नाही, पण त्या लोकांना वाटतंय ना, म्हणून माणसं म्हणतोय बुडका आणि शेंडा.
काय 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 बुडका आणि शेंडा म्हणजे?
बुडका आणि शेंडा म्हणजे शेंड्याचं काय आणि बुडक्याचं काय असं म्हणतोय माणूस, त्याच्यामुळे म्हणलं जातंय ही
बर. ते मला विस्कटून सांगा कसं कसं.
की शेंडा आणि बुडका या उपयोग म्हणजे मग धरायचा शेंडा का बुडका धरायचा, ही माणसाचं त्याचं एक तत्व आहे माणसा, जुन्या माणसात, जुन्या माणसातनं सांगायचं ही.
हा, बर बर. सगळे बुडके बसलेले त्या ठिकाणी.
हा, बुडके बसलेलीच आहे ती, तर त्यातनं शेंडा काय आणि बुडका
समजा शरद पवार ही म्हातारा माणूस आहे म्हणजे बुडका समजा, आणि तरुण आहे ती अजित दादा आहे, असं बुडक्याचं काम आहे आमचं.
बुडका हा तरुण
बर
हा, मग आता त्यांना काय करायचं दिसतं आम्ही ठरवणारच आहे की.
हा
बर.
मग त्या ठरवल्यापासून काय पुढं दिसतंय आमच्यामुळे चित्र दिसणार आहे, त्याला आम्ही बुडका आणि शेंडा धरतो. दुसरं काय शेतकऱ्याचं असलं असतं म्हणून म्हणतो. मग बारामती जवळ सगळे शहर त्यांनी चांगलं केलंय बारामतीकडचं, आमचं वाईट नाही, पण हे असं चालतं, चांगलं वांगाळ चांगलं वांगाळ असं चालतंय जगात, दुसरं काय नाही आमचं.
वाईट नाही खूप कुठे चावलेलं आहे
सुधारणा आहे, काय लाईट आहे, पाणी, एका दिवशी लाईट नाही तर पाणी नाही, पण असं जगात चालतं. पण आता तुम्हाला सांगतो, म्हाताऱ्याने आम्हाला चांगलं बसवलंय माणसात, जुन्या माणसाने. तो नसता तर कोण विचारतं ह्या मेडला? आता तुम्ही तरुण झाल्या मुलं, म्हणून आता हाय पोरगा शिकलाय मग कॉलेज झालाय, पण ते देतो का बापाला आई बापाला पैसे?
कशाने काय
तसं ही म्हाताऱ्याने चांगलं चालवलं होतं.
पहिल्यापासून
जुना माणूस,
हा, बारा म्हातारा आहे, हे पहिला जुना आहे आणि त्यांनी सगळं टोंप खाल्यात, आमचं खाल्यात, वडिलाचं आज्या पंजाचं टोंप खाऊनच आहे ते.
म्हातारा आहे तो, नाही तो.
आता म्हातारा, आता म्हातारीची येतेच की घाण. आता काय राहिले मग त्याला काय करायचं आता? त्या म्हातारा, आता म्हातारा टाकून देता येते का?
सुरुवातीला टाटला म्हातारा इथं आलता. म्हाताऱ्याने इथं आल्यानंतर पाणी नाही, पाणी प्यायला नाही म्हणले, पाणी आमचं खराट आहे. तिथल्या ते दोन माणसांनी पाणी खराट दिलं प्यायला, तर ते म्हाताऱ्याने त्यापासून आतापर्यंत चांगली सुधारणा केली. म्हाताऱ्याशिवाय कोण नाही आतापर्यंत.
अरे शिवाय कोण नाही.
हा, म्हाताऱ्याशिवाय सारखं आहे का कोणी आतापर्यंत विसरलं का कोण शरद पवाराला? ते असे आतापर्यंत जेवढं चालू आहे शरद पवार आहे ना तेवढं चांगले. आता ही म्हणणं कसं आहे, म्हाताऱ्याकडेच आहे सगळं.
ते शेंडा बुडका अजूनही मला असं विचारलं की शेंडा का बुडका?
बुडका म्हणजे म्हातारा शरद पवार आला,
बुडका म्हणजे म्हातारा आला,
म्हातारा
हा म्हातारा आला.
बुडका म्हणजे
शेंडा ती तरणाला
हा हा, म्हातारा म्हाताऱ्याला म्हणतात ना बुडका शेंडा म्हणजे का म्हाताऱ्याला
साहेबच आले शेजारी बुडकाच आहे, सोडीतच नाही,
म्हातारा हे बुडका झाला आणि
बुडका म्हणायचं.
सोडीत नाही.
बुडका ऐकत नाही.
हा, सोडित नाही ना बुडक्याला कसं त्याचं
बुडका हे कधी ऐकणार नाही, ध्यानात ठेवा.
बुडका येतो म्हातारा म्हणजे बुडका म्हणजे शरद पवार.
तुमचं काय मत आहे?
काय ना आता चाललंय आणि आता काय
काय शरद पवाराचा आहे मस्त आहे, पण बुडका म्हणजे म्हातारा आहे ना या बारामती.
होय, पवारांनी आतापर्यंत पवाराच्या ह्याच्यावर चाललेलं आहे, आतापर्यंत पवारावर चाललंय समजा.
हा, बाजावर चाललंय ना आता, एक नवीन आलाय नेता म्हणजे तसं नाही.
आतापर्यंत नवीन आलं नाही आता मग.
हो, सगळं पवारावर चाललंय. पवार फॅमिलीवरती तुमच्या सगळ्यांचा प्रेम आहे, पाठिंबा आहे, समर्थन आहे.
हा,
पहिल्यांदा घर फुटलेलं आहे किंवा फॅमिली फुटलेली आहे, कुटुंब फुटलेलं आहे.
नाही नाही, तेव्हा नव्हतेच,
कुटुंब फुटलं पहिल्यांदा फुटलं.
पहिले सपराच्या
पवारापासूनच सगळे.
पवारापासूनच नसतं.
घरी.
हा हा पवार नको.
पवार.
एकूण पाणी गळतं, एकूण पाणी गळतंय, खुशाल पावसात मरा नाही तर जगा.
इकडून इकडून गळतंय. पण बर का, आता तुम्ही सांगा, आता नवीन आलेला आहे ना, पण
आणि आता साहेब आले म्हणून जरा जरा बरंच चाललं.
साहेबाव चालणार.
शरद पवार चांगलाच आहे पहिल्या जुन्या काळात, चांगलं आहे, जुना माणूस आहे त्याच्यामुळे चांगलं आहे.
पहिल्यापासून शरद पवारच चालणार.
आता नवीन पण आहे ते करतो की आता आल्या पोरांचं, पण आता कुणाकडे जायचं, शरद पवारला मतदान द्यायचं का अजितदादाला द्यायचं, या आम्हाला नडत आहे आता बसल्या जागेवर.
कोंडी होती तुमची,
हा नुसतं आता कोणी आता तुमच्यासारखं आलं तरी बोलायला गेलं तर कुणाला तुम्ही म्हणता कुणाला द्यायचं, आता कुणाला द्यायचं, आता आम्ही ठरवतो की आता होईन की आता काहीतरी आमच्या मोर होईन, त्याचं मग ठरवायचं.
अडचण येते आमची.
सांगायचं कशाला?
हा आता सांगितलं तर मग मनाने निवडून येते लोक.
<laughs> आपल्याबरोबर काही तरुण कार्यकर्ते देखील आहेत याच गावामध्ये. सध्या गावातली काय परिस्थिती कशी आहे पाण्याची, जनावरांची?
गावात आता सध्या दुष्काळच आहे या.
बर
विहिरींना पाणी बी कमी पडलेलं आहे आणि प्यायचं म्हणलं तर विकतच पाणी लागतंय बारामतीहून आणायला, फिल्टरचं पाणी.
बर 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 बर
गावात तेवढीच अडचण आहे, पिण्याची लय महत्त्व आहे. म्हणजे पाणी जास्त विकत आणायला लागते बारामतीहून, 5-5 किलोमीटर विकतचं 15 रुपयाला जार आहे, त्याच्यामुळं 50-60 रुपये रोजचे जातातच.
बर. प्रत्येक कुटुंबात जातात.
हा, प्रत्येक कुटुंब.
काय शेतातली काय परिस्थिती?
शेतातले आता सध्या तर काय पिकं फार करपाय लागल्यात पाण्यापासून. आणि आमचे 5 एकर आहे, त्यात ऊस आहे आता सध्या.
तुमची किती शेती आहे? काय जात? बर. कुठला आहे? अडसाली गेला नाही अजून?
आडसाडी. अजून नाही गेला.
किती टन बसेल
काय 40-35 टन जाणार यावर्षी.
एकरी का संपूर्ण?
एकरी एकरी धरून कारण की घटले ना पाणी नसल्यामुळं, आणि वेळेवर ऊस बी काय जात नाही कारखान्याला, गेटक्यांना बाहेर गाड्या गेल्यामुळं.
बर बर. गेट कमी घेतला असल्यामुळे ऊसाला लवकर गाळप नाही.
हा,
बर. आता पवार कुटुंबात फूट पडलेले आहे, दोन पक्ष झालेले आहेत, अशा परिस्थितीत काय
किती जरी केलं तर शेवट अजितदादा आमचा म्हणजे एकच माणूस अजितदादा, त्यांना आमचं जाणून घ्या थोडक्यात.
जाणून घ्या असा शब्द जो दिलेला आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे. माझ्याबरोबर आणखी एक बारामती शहरात फिरणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत. काका काय सांगाल?
नाही, आमच्या गावाचा बऱ्यापैकी विकास दादांच्या मार्फत झालेला बी आहे आणि इथून पुढे होणार हे आम्हाला आशा बी आहे. कारण की जे काय दादांना जे काही अडचणी येतात ते मी तर म्हणतो जे काय दादांचे पदाधिकारी किंवा कोण जे असतील ते दादांपर्यंत पुरेपूर माहिती जात नाही आणि ती माहिती न पोचल्यामुळं थोडी दादांना अडचण येते की बाबा विकास कुठं करायचा किंवा कुठं विकासाची गरज आहे आणि हा विकास कुठल्या माध्यमातून करायचा आहे किंवा त्या गोष्टी दादांपर्यंत पुरेपूर सगळ्या पोचल्या पाहिजे, तर दादांना ती थोडंसं विकासाचं हे होऊन जाईल,
पदाधिकाऱ्यांकडून ते पोचलं पाहिजे.
पोचलं पाहिजे. आणि पाण्याची जी अडचण आहे ती पूर्वीपासून आमच्या इथं बऱ्याच, मी तर म्हणतो मला कळते असं अडचणच आहे.
किती वर्षापासूनची अडचण आहे? बर.
म्हणजे उन्हाळा आला की हा पाणी हा प्रश्न आमच्या इथं बारमाही हा चालूच असतो.
आमची तर काय असं की बाबा विहीर आहे, त्याचा फिल्टर नाही, काय नाही, नदीच्या कडेला विहीर आहे.
किती लोकसंख्येचं गाव आहे?
आमची तर तरी एक 5-1 हजार लोकसंख्या आहे.
ही 5,000 लोकसंख्या. पहिलंच गाव लागतं बारामती
आमची तर हर समाजाचे लोक आहेत, आमचे बांधव आहेत. माळी समाज आहे, मातंग समाज आहे, बहुजन समाज आहे, आमचा सगळ्यात जवळचा जोशी समाज आहे. हा म्हणजे इथं असं नाही की हा आमच्या इथं धनगर समाजाचे जास्त घर आहेत, गावडे, असे हर समाज आमच्या इथं ह्या मेडद गावामध्ये वावरतो.
आताच्या सगळ्या परिस्थितीमध्ये गावातली काय परिस्थिती राहील?
कशा संदर्भात मला आधी सांगा.
सामाजिक पण आणि राजकीय काय राहील?
राजकीय ह्याच्यातनं जर म्हणलं तर आम्हाला दादांकडून भरपूर अपेक्षा आहेत की दादांचं अजून वरती जावं आणि अजून विकास कामं व्हावं, दादांपर्यंत खरी माहिती प्रत्येक भागातली पोहोचावं, आमच्या इथलीच नाही. मी तर म्हणतो अख्ख्या महाराष्ट्रातनं जी काही लोक दादांपाशी असतील तर त्यांनी दादांचा मी एक शब्द तुम्हाला एक आवर्जून सांगावं आज मला वाटतंय की दादा ज्या वेळेस कुठल्या कार्यकर्त्यामार्फत जाचाल तर दादा जास्त तुम्हाला जवळ करत नाहीत, पण तुम्ही स्वतःहून जर कधी गेला तर दादा 100% तुम्हाला जवळ करतील. का तर तुमची भीती, तुमचं डिरिंग बघून दादा 100% म्हणतात की असे लोक माझ्यापाशी आली पाहिजेत, तर मला डायरेक्ट लोकांपासून मला कळेल की काय कामं करायच्यात काय नाहीत. बऱ्यापैकी पदाधिकारी किंवा गावातले राजकीय लोक त्यांच्यापर्यंत पुरेपूर माहिती देत नाहीत, त्याच्यामुळे दादांना थोडीशी अडचण येते काय करायचं किंवा काय नाही.
खरं तर हाच प्रकार अजून तरुण काय कार्यकर्ते काय परिस्थिती साधारण गावातली?
आता सध्या गावाची परिस्थिती अशी आहे, गावात जो पाण्याचा प्रश्न आहे तो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आता काल आम्ही दादांपर्यंत मांडलेला आहे. आणि याच्या आधी दादांनी सुप्याची एक महिन्याभरापूर्वी जी दादांची सभा झाली त्यामध्ये सांगितलं की बाबा बारामती शहरालगत जे गावं खेटून आहेत, समजा 4 किलोमीटर 5 किलोमीटर, यांना बारामती नगर परिषदेमार्फतच पाणी देणे योग्य आहे. त्याला एक कालावधी थोडाफार जाईल. आणि कालसुद्धा दादा मला वाटतं 1-2 दिवसापूर्वी आमच्या मेडद गावामध्ये आले होते, त्यावेळी आम्ही एक आमचे सरपंच गणेश काशीद यांच्या वतीने आम्ही दादांना अर्ज दिलेला आहे व गावाला पाणी साठवण तलावाच्या मार्फत आपल्याला पाणी मिळालं पाहिजे, तर 100% काम ते मार्गी लागेल. राहता राहिला प्रश्न या रस्त्यांच्या विकासाचा याचा, तर या ड्रेनेज लाईनच्या कामामुळे याच्यामुळे हे रस्ते आता प्रलंबित राहिले, तर त्याला सुद्धा एक 50 लाख रुपये निधी दादांनी आश्वासित केलं आम्हाला की आम्ही हा निधी देतो म्हणून. दुसरी गोष्ट, आमचे जे गावातले रखडलेली कामं आहेत, आमचं बाबासाहेब आंबेडकर सभागृह असेल त्याला सुद्धा मंजुरी, त्यांचे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरचे 1-2 दिवसापूर्वी दादा येऊन गेले, त्यांना आम्ही अर्ज दिलं होतं की दादा अशा अशा आमच्या अडचणीत ही कामं मंजूर होऊन काही गावातील राजकीय पुढाऱ्यांच्या हव्यासापोटी कशापोटी ही कामं राहिलेली आहेत, तर ती कामं सर्वसामान्य जनतेची कामं आहेत, तुम्ही एका माणसाचा विचार करू नका, याच्या पाठीमागं मतदार किती आहे याचा विचार करून आपण ही कामं मार्गी लावा. आमचे नेते बारामती तालुका अध्यक्ष संभाजी नाना होळकर यांनी ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी या सगळ्या कामांना तात्काळ सगळ्या कॉन्ट्रॅक्टर किंवा काय वरचे अधिकारी त्यांना फोन करून आम्हाला जवळजवळ रात्रीच एक दोघा तिघा जणांचे फोन आले की एक दोन तीन काम तुमच्या गावातली जी प्रलंबित आहेत, ज्याला निधी मंजूर आहे, ती कामे आम्ही चालू करतो. तर बारामती तालुक्यात संत सावतामाळी मंदिराला पहिल्यांदा मला वाटतं तालुक्यात कुठंच आत्तापर्यंत सावतामाळी मंदिराला सभागृह म्हणून निधी मिळालेला नाही. मेडदमध्ये पहिल्यांदा 10 लाख रुपये निधी सावतामाळी मंदिराला मिळालेला आहे. हे सर्व कामं दादांच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि दादांमध्ये म्हणजे असं जुन्या लोकांचं, नवीन युवा वर्गाचं एक 100% मत आहे. जुन्या वर्गाचं मत साहेबांकडे जातं किंवा नवीन वर्गाचं मत दादांकडे जातं. याच्या मागचं कारण आहे, जुन्या वर्ग हा साहेबांना त्या परिस्थितीच्या वेळी जी साहेबांनी कामं केली ती त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे ती त्याच्या आधारे बोलतात. पण आत्ताच्या परिस्थितीत जी दादांची कामं चालू आहेत, जी दादांचा कामाचा धडाका चालू आहे, त्याला कोणीही रोखू शकत नाही किंवा जी दादांच्या धमक आहे ती धमक इतर दुसऱ्या कोणत्याही नेत्यात नाही. त्यामुळे ही 100% गाव अजितदादांच्या मार्फतच मतदानाला चालणार.
खरं तर <clears throat> हे गाव बारामती शहरापासून अत्यंत जवळ आहे. पाण्याची समस्या या ठिकाणी जास्त आहे असं तिथल्या सगळ्यांचंच म्हणणं आहे, तरुण कार्यकर्त्यापासून ज्येष्ठांपर्यंत. परंतु पाण्याची समस्या जरी असली तरी सुद्धा राजकारणामध्ये कल कोणाकडे आहे हा तरुण आणि ज्येष्ठांच्या बोलण्यातून आपल्याला जो जाणवतो तो असा आहे. हे होतं बारामती तालुक्यातलं सगळ्यात जवळचं गाव मेडद. आपण पुढच्या गावाला जातोय. धन्यवाद.